बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग आणि मी तुमची व्हर्च्युअल टीचर अस्मिता गवंडी. इयत्ता आठवी आणि आजचा आपला विषय आहे भूगोल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोलामध्ये अभ्यासणार आहोत स्थानिक वेळ आणि प्रमाण वेळ. आजचा आपला घटक आहे प्रमाण वेळ. विद्यार्थी मित्रांनो, जगाच्या नकाशामध्ये ज्या वेळेला 0 अंश रेखावृत्ताच्या पूर्वेकडील रेखावृत्त मधील वेळ ही जी आहे ही पुढे पुढे सरकत जाते, तर पश्चिमेकडील रेखावृत्तावरील वेळ ही मागे मागे सरकत असते. यावरूनच आपल्याला लक्षात येतं की जसजसे दोन रेखावृत्तावरील अंतर वाढत जाते तसतसा त्यांच्या स्थानिक वेळेतही फरक वाढत जातो. म्हणजेच स्थानिक वेळेतील अंतर हे आहे हे दोन ठिकाणच्या रेखावृत्तावरील अंशात्मक फरकास 4 मिनिटांनी गुणले तर त्या ठिकाणच्या स्थानिक वेळेतील फरक आपल्याला समजतो. उदाहरणार्थ, इराणमधील मशाद हे शहर साधारणपणे 60 अंश पूर्व रेखावृत्तावर आहे, तेव्हा ग्रीनिचला दुपारचे 12 वाजले असतील, तेव्हा मशाद या ठिकाणची वेळ आपल्याला पाहायची आहे. मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेकडे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ 4 मिनिटांनी वाढते, म्हणून ग्रीनिच व मशाद या ठिकाणच्या रेखावृत्तातील फरक 60 अंश आहे आणि एकूण वेळेतील फरक 60 गुणिले 4 म्हणजे 240 मिनिटे आणि 240 भागिले 60 मिनिटे बरोबर 4 तास होतात. म्हणून मशाद येथे संध्याकाळचे 4 वाजले असतील. आणि याच वेळेला ब्राझील देशातील मॅनॉस हे शहर 60 अंश पश्चिम रेखावृत्तावर आहे आणि या वेळेला ग्रीनिच येथे मध्यान्हीचे 12 वाजले असता आपल्याला मॅनॉस येथील स्थानिक वेळ काढायची आहे. मग मूळ रेखावृत्ताच्या पश्चिमेकडे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ 4 मिनिटांनी कमी होते. ग्रीनिच व मॅनॉस या ठिकाणांच्या रेखावृत्तातील फरक 60 अंश आहे आणि एकूण वेळेतील फरक 60 गुणिले 4 बरोबर 240 मिनिटे.
आणि 240 भागिले 60 मिनिटे बरोबर 4 तास. म्हणून मॅनॉस शहर हे ग्रीनिचच्या पश्चिमेला असल्याने या ठिकाणची स्थानिक वेळ ही ग्रीनिचच्या वेळेपेक्षा 4 तासांनी मागे आहे. आणि म्हणूनच जेव्हा ग्रीनिचला मध्यान्ह असेल तेव्हा मॅनॉसला सकाळचे 8 वाजले असतील. आता हीच गोष्ट आपण ह्या नकाशात बघूया. पहा, जेव्हा 0 अंश रेखावृत्तावरती 11 या ठिकाणी दुपारचे 12 वाजले आहेत, हो की नाही? आफ्रिकेतलं 11 हे शहर आहे, तिथे दुपारचे 12 वाजले आहेत. आणि याच वेळेला मॅनॉस हे जे ब्राझीलमधलं शहर आहे तिथे सकाळचे 8 वाजले आहेत. तर पूर्वेकडे असलेल्या इराण या शहरामध्ये संध्याकाळचे 4 वाजले आहेत. याचाच अर्थ ज्या वेळेला एकाच दिवशी पूर्वेकडे रात्र असते त्याच दिवशी पश्चिमेकडे सकाळ होत असते. तेच उदाहरण जास्त स्पष्ट होईल. ज्या वेळेला आपल्या भारतामध्ये सूर्योदय होतो त्यावेळेला सूर्याची किरण जी आहे ती अतिपूर्वेकडील देशांमध्ये पहिल्यांदा येतात आणि पश्चिमेकडील देशांपर्यंत, राज्यांपर्यंत ती उशिरा पोहोचतात. आणि मुंबईला ती सगळ्यात उशिरा येतात, कारण मुंबई शहर भारताच्या पश्चिमेला आहे आणि कलकत्ता हे शहर भारताच्या पूर्वेला आहे. त्यामुळे कोलकाता येथे सूर्याची किरणं पहिल्यांदा पोहोचतात. मुंबई हे शहर 73 अंश पूर्व रेखावृत्तावर आहे, तर कोलकाता हे शहर 88 अंश पूर्व रेखावृत्तावर आहे. या दोन्ही शहरांच्या रेखावृत्तामधील फरक आपण पाहूया. बघा, कोलकाता शहर हे 88 अंश रेखावृत्तावर आहे आणि मुंबई हे 73 अंश पूर्व रेखावृत्तावर आहे. म्हणून 88 अंश वजा 73 अंश बरोबर 15 अंश हे उत्तर येतं. तर 15 अंश म्हटल्यानंतर 1 अंश बरोबर जर 4 मिनिटे आहेत तर 15 गुणिले किती झाले? 4 60 झाले. म्हणून 60 मिनिटं इतकं अंतर मुंबई आणि कोलकाता यांच्या दरम्यान आहे. म्हणजे 1 तासाचं अंतर मुंबई आणि कलकत्ता इथे आहे. तर ज्या वेळेला मुंबईमध्ये दुपारचे 3 वाजलेले असतील तेव्हा कलकत्ता येथे 4 वाजलेले असतात. पण आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला हा फरक दिसत नाही.
आता का दिसत नाही? तर भारतात रेखावृत्तानुसार स्थानिक वेळा विचारात घेतल्या तर दैनंदिन व्यवहारात गैरसोय होईल आणि म्हणूनच दोन्ही ठिकाणच्या ज्या वेळा आहेत ह्या सारख्या असल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी म्हणून देशाच्या सर्वसाधारण मध्यवर्ती ठिकाणाहून जाणाऱ्या रेखावृत्ताची स्थानिक वेळ ही प्रमाणभूत मानण्यात येते आणि देशातील सर्व ठिकाणी व्यवहारांमध्ये हीच प्रमाणवेळ मानली जाते. आता आपण बघूया की जागतिक व्यवहाराच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर त्याही दृष्टीने देशातील प्रमाण वेळेत सुसंगती असणे आवश्यक आहे आणि म्हणूनच काय केलं, 0 अंश रेखावृत्त जे आहे त्या रेखावृत्ताच्या पूर्वेकडील रेखावृत्त आणि पश्चिम रेखावृत्त या दोन ठिकाणांपासून कालविभागणी जी आहे ही कालविभागणी करण्यात आलेली आहे. आणि ही कालविभागणी करताना या कालविभागाची रचना ही मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेकडे 180 अंश रेखावृत्त आणि पश्चिमेकडे 180 रेखावृत्त यापासून केली जाते आणि तिथून मूळ म्हणजे 0 रेखावृत्ताच्या संदर्भाने ती केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलं की आपली मुंबई ही 73 अंश पूर्व रेखावृत्तावर आहे आणि कोलकाता हे 88 अंश पूर्व रेखावृत्तावर आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे 1 तासाच्या फरकामध्ये रेखावृत्तीय विस्तार आहे आणि अशा वेळेला या देशासाठी एक प्रमाण वेळ मानली जाते. परंतु ज्या देशामध्ये जास्त रेखावृत्तीय विस्तार असेल तर तिथे एकच प्रमाण वेळ मानणे सोयीचे नसते. उदाहरणार्थ अमेरिकेच्या पूर्वेकडील राज्याची वेळ व पश्चिमेकडील राज्यांची प्रमाण वेळ ही सारखी नसते, कारण अमेरिकेचा रेखावृत्तीय विस्तार जास्त आहे म्हणून अमेरिकेत एकापेक्षा अधिक प्रमाण वेळा मानल्या जातात. भारताची प्रमाण वेळ. भारताची प्रमाण वेळ ही उत्तर प्रदेशातील अलाहाबाद या ठिकाणातील मिर्झापूर शहरावरून जाणाऱ्या 82 अंश 30 मिनिट पूर्व रेखावृत्तावरील वेळेनुसार ठरवली जाते.
हे रेखावृत्त भारताच्या रेखावृत्तीय विस्ताराच्या संदर्भाने देशाच्या मध्यभागी आहे. या रेखावृत्ताची स्थानिक वेळ ही भारताची प्रमाण वेळ म्हणून निवडली गेली आहे. या रेखावृत्तावर सूर्य मध्यान्ह स्थितीत आला म्हणजे भारतातील सर्व ठिकाणी दुपारचे 12 वाजले असे मानले जाते. 82 अंश 30 मिनिट पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेत आणि भारतातील इतर कोणत्याही ठिकाणच्या स्थानिक वेळेत 1 तासापेक्षा अधिक फरक पडत नाही. आता याच अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नकाशा पहा आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. पहा, भारताचा रेखावृत्तीय विस्तार लक्षात घेता 1 अंश फरकाने नकाशावरती एकूण किती रेखावृत्त काढता येतील? आपल्याला 29 रेखावृत्त काढता येतील. दोन लगतच्या 1 अंश अंतरावरील रेखावृत्तांमध्ये किती मिनिटाचा फरक असतो? तर 4 मिनिटांचा फरक असतो. आता मिर्झापूर येथील रेखावृत्ताचे अंशात्मक मूल्य किती आहे? 82 अंश 30 मिनिट इतके आहे. आणि 82 अंश 30 मिनिट पूर्व रेखावृत्तावर प्रमाण वेळेनुसार जर सकाळचे 8 वाजले असतील तर जम्मू, मदुराई, जैसलमेर आणि गुवाहाटी या सर्व ठिकाणी किती वाजले असतील? तर या सर्व ठिकाणी सुद्धा सकाळचे 8च वाजले असतील. आता पहा की ही सर्व ठिकाणं आहेत जम्मू, मदुराई, जैसलमेर आणि गुवाहाटी यांचं या ठिकाणांच्या दरम्यानचं अंतर जे आहे या अंतरामध्ये खूप मोठा फरक असूनही प्रमाण वेळेत बदल घडत नाही. का बरं हा बदल दिसत नाही? तर रेखावृत्ताची स्थानिक वेळ भारताच्या मध्यभागी असणाऱ्या शहराची प्रमाण वेळ म्हणून निवडली असल्यामुळे या वेळेत बदल होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जागतिक प्रमाण वेळ समजून घेऊया. जागतिक व्यवहारासाठी जागतिक प्रमाण वेळ ही 0 अंश रेखावृत्त म्हणजेच इंग्लंडमधील ग्रीनिच हे जे ठिकाण आहे तेथील स्थानिक वेळेनुसार ठरवली जाते, म्हणून त्याला ग्रीनविच मीन टाइम GMT असे म्हटले जाते. आणि इतर देशांच्या प्रमाण वेळातील फरक हा ग्रीनिच वेळेच्या संदर्भाने सांगितला जातो.
आता भारताची वेळ ही ग्रीनिच वेळेपेक्षा 5 तास 30 मिनिटांनी पुढे आहे. मग असं असेल त्यावेळेला ग्रीनिच येथे संध्याकाळचे 5 वाजले असतील तेव्हा भारतात रात्रीचे 10:30 वाजलेले असतात. विद्यार्थी मित्रांनो, पहा बरं जमतं का? आता मला सांगा, भारतात सकाळी 8 वाजले असतील तर ग्रीनिच येथे किती वाजले असतील?
ग्रीनिच येथे पहाटेचे 2:30 वाजले असतील.
अगदी बरोबर. आता पुढचा प्रश्न, भारतात दुपारचे 2 वाजले असतील तेव्हा इतर कोणत्या देशात दुपारचे 2 वाजले असतील?
भारतामध्ये जेव्हा दुपारचे 2 वाजले असतील तेव्हा श्रीलंका या देशात सुद्धा दुपारचे 2 वाजले असतील, कारण भारत आणि श्रीलंका हे एकाच रेखावृत्तावरती येतात.
खूप छान. आता पुढे, भारतात जर सकाळचे 9 वाजले असतील तेव्हा 82 अंश 30 मिनिट पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील?
रात्रीचे 10:30 वाजले असतील.
आता मला सांगा, मूळ रेखावृत्तावरती किती वाजले असता 180 अंश रेखावृत्तावर नवीन दिवसाची सुरुवात होईल?
मूळ रेखावृत्तावर जेव्हा दुपारचे 12 वाजले असतील तेव्हा 180 अंश रेखावृत्तावर नवीन दिवसाची सुरुवात होईल.
खूपच छान उत्तरं दिली. आता जगाचा नकाशा पहा आणि पुढीलपैकी कोणत्या देशात एकच प्रमाण वेळ आहे ते मला सांगा. जगाच्या नकाशात तुम्हाला मेक्सिको, श्रीलंका, न्यूझीलंड आणि चीन हे देश दिसत आहेत. आता या देशांमध्ये कोणकोणत्या देशात एकच प्रमाण वेळ असणार आहे?
मेक्सिको, श्रीलंका आणि न्यूझीलंड ह्या तीन देशांमध्ये एकच प्रमाण वेळ असेल, कारण त्यांचा रेखावृत्तीय विस्तार हा कमी आहे. पण चीनमध्ये मात्र एकापेक्षा जास्त प्रमाण वेळ असू शकते, कारण चीन या देशाचा रेखावृत्तीय विस्तार हा मोठा आहे.
आता मला सांगा, एखाद्या देशाचा अक्षवृत्तीय विस्तार मोठा असूनही प्रमाण वेळ एकच का असू शकते?
कारण प्रमाणवेळ ही अक्षवृत्तीय विस्तारावरून ठरत नसून रेखावृत्तीय विस्तारानुसार ठरते.
छान. आपण आज या पाठामध्ये रेखावृत्तावरून स्थानिक वेळ आणि प्रमाण वेळ कशी निश्चित केली जाते हे आज पाहिले.
विद्यार्थी मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, अमेरिकेची संयुक्त संस्थाने या देशातील National Institute of Standard and Technology NIST या संस्थेने अचूक वेळ दर्शवणारे घड्याळ विकसित केले आहे आणि या घड्याळात वेळेची दुरुस्ती म्हणजे वाढ किंवा घट ही फक्त 1 सेकंदाचीच करावी लागते आणि ती देखील 20 कोटी वर्षातून एकदा. असं हे जे ठिकाण आहे, NST institute जे आहे, हे अमेरिकेतील मेथर्सबर्ग येथील मेरीलँड येथे आहे. त्याचप्रमाणे भारतातील वेळेच्या अचूकतेचे संदर्भातील सेवा ही नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी म्हणजे NPL ही नवी दिल्ली येथील संस्था पुरवते आणि या ठिकाणी वापरात असणाऱ्या घड्याळात वेळेतील अंतर हे एका सेकंदाच्या 1 लाख पर्यंतचा भाग आणि अचूकता दाखवते. आता ही अचूकता कशा ठिकाणी उपयोगी पडते तर बघा, अंतराळ संशोधन, कृत्रिम उपग्रह प्रक्षेपण या कामांमध्ये ही वेळेची अचूकता लागते आणि तेथे ही घड्याळं वापरली जातात. फार पूर्वीच्या काळी म्हणजे 17व्या शतकामध्ये जर आपण बघितलं तर इसवी सन 1700 मध्ये जंतर मंतरची उभारणी झाली होती आणि ही एक प्रकारची खगोलीय वेधशाळाच आहे. हे जंतर मंतर राजस्थानमधील जयपूर ते महाराजा सवाई जयसिंग द्वितीय यांनी हे बांधलं होतं. ते खगोलशास्त्रज्ञ, गणितज्ञ आणि वास्तुविशारद होते आणि त्यांनी त्यानंतर उज्जैन, वाराणसी, जयपूर, दिल्ली, मथुरा अशा 5 ठिकाणी जंतर मंतर खगोलशास्त्रीय वेधशाळेचे बांधकाम केलेले आहे. म्हणजे या खगोलशाळा बांधल्या आहेत. माझे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Asmi.Smart Educationला सबस्क्राईब करा आणि सर्वात आधी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.